नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण पोलीस भरतीसाठी, पोलीस भरती आणि वन विभाग भरतीसाठी दोन हजार पंचवीसची तयारी करत आहोत. तर यामध्ये मित्रांनो वेगवेगळ्या परीक्षेमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट जे काही क्वेश्चन विचारले त्याची सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे. तर मित्रांनो वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे काही प्रश्न विचारले ते वेगवेगळ्या टॉपिकचे ते आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, पहिला प्रश्न आहे, बसचे भाडे शेकडा वीस टक्क्यांनी वाढवले, पुन्हा काही महिन्यांनी वीस टक्क्यांनी वाढवले तर मूळ भाड्यामध्ये शेकडा वाढ किती झाली? आता पहा मित्रांनो, या ठिकाणी उस्मानाबाद पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न आहे. पहिला ऑप्शन पहा पंचवीस टक्के, बत्तीस टक्के, वीस टक्के आणि चार नंबरचा ऑप्शन आहे तीस टक्के. यापैकी कुठला ऑप्शन या ठिकाणी बरोबर असणार हे आता आपल्याला या ठिकाणी पाहिजे. तर पहा मित्रांनो, आता ज्या विद्यार्थ्याची कन्सेप्ट क्लिअर नसेल, <coughs> एक मिनिट, आता ज्या विद्यार्थ्याची कन्सेप्ट क्लिअर नसतील तर ते विद्यार्थी काय म्हणतील मित्रांनो, पहा पहिल्या वर पहिल्यांदा भाडे किती वाढले, वीस टक्क्यांनी वाढले. किती वाढले मित्रांनो, वीस टक्क्यांनी वाढले. दुसऱ्यांदा भाडे किती टक्क्यांनी वाढले, दुसऱ्यांदा भाडे वाढले मित्रांनो या ठिकाणी दहा टक्क्यांनी. दुसऱ्यांदा किती टक्क्यांनी वाढले, दहा टक्क्यांनी वाढले. मग एकूण वाढ किती झाली मित्रांनो, एकूण वाढ या ठिकाणी झाली तीस टक्के. किती झाली मित्रांनो, तीस टक्के. आणि ऑप्शनमध्ये सुद्धा आपल्याला तीस दिले आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी उत्तर देऊन जातो. परंतु मित्रांनो हे उत्तर चुकीचे आहे. कशामुळे, तर ही कन्सेप्ट आपली क्लिअर नसल्यामुळे. आपल्याला वाटतं हे गणित सोपं दिलेलं आहे, परंतु मित्रांनो पाहिजे तेवढं सोपं नाही, थोडीशी कन्सेप्ट तुमची क्लिअर असणं गरजेचं आहे. मित्रांनो पहा, टक्केवारीचे उदाहरण सोडत असताना तुम्हाला सर्वप्रथम कोणत्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे, तर सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो टक्केवारी म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर पहा, आता आपण या ठिकाणी टक्केवारी म्हणजे नेमकी असती काय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट टक्केवारी कशा स्वरूपामध्ये काढली जाते हेच आपण या ठिकाणी या प्रश्नाच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, थोडंसं बेसिक तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो, कारण की बेसिक असल्याशिवाय मित्रांनो आपल्याला पुढे जाता येणार नाही. तुमचं बेसिक कप्प या ठिकाणी पक्का असणं खूप गरजेचं आहे. उस्मानाबाद पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, कोणतीही या ठिकाणी भाडेवाढ असो किंवा कोणतीही वाढ असो ही नेहमी शंभर टक्क्यावर होत असते. कशावर होत असते मित्रांनो, शंभर टक्क्यावर या ठिकाणी होत असते. ठीक आहे. मग पहा, आता या शंभर टक्क्यावर झालेलं काय आहे पहा, शंभर टक्के जे काही रक्कम आहे पहिल्यांदा काय झालं, तर पहिली वेळेस कंडिशन काय झालं, वीस टक्के वाढ झाली. काय झाली मित्रांनो, वीस टक्के वाढ या ठिकाणी झालेली पहिल्यांदा. मग पहिल्यांदा वीस टक्के वाढ झाली याचा अर्थ काय मित्रांनो, शंभर रुपयावर वीस रुपये जास्त घेण्यात आले, शंभर रुपयावर वीस रुपये जास्त घेण्यात आले. आता नंतर परत दहा टक्के वाढ केली, दहा टक्के वाढ केली याचा अर्थ या वी एकशे वीसचे दहा टक्के जर तुम्ही जर काढले तर पहा एकशे वीसचे दहा टक्के आपल्याला या ठिकाणी काढायचे, ते त्यामध्ये मिळवायचे. दहा टक्के वाढ या ठिकाणी झालेली आहे. पहिल्यांदा काय वीस टक्के वाढ झाली म्हणजे शंभरवर वीस टक्के. आता तुम्ही म्हणाल की सर इथं असं काय स्वरूपाचं केलं, मात्र वरती डायरेक्ट वीस तुम्ही का प्लस केले, तर पहा त्याचं सुद्धा तुम्हाला सोल्युशन सांगतो. पहा शंभर टक्केचे वीस टक्के काढा, शंभर टक्केचे वीस टक्के काढा. शंभर टक्केचे वीस जर काढले तर मित्रांनो काय येणार तुमचं वीसच येणार. पहा हा शून्य कटला, वरचा शून्य कटला म्हणजे छेदामध्ये जेवढे शून्य असतील तेवढे वरचे सुद्धा शून्य आपल्याला कट करायचे. दहा गुणाकारामध्ये दोन जर केलं तर दहा दोन्ही किती येतं मित्रांनो वीस येतं, म्हणून मी या ठिकाणी डायरेक्ट वीस प्लस केले म्हणजे काय झाले एकशे वीस झाले. आता एकशे वीसचे दहा टक्के आपल्याला या ठिकाणी काढायचे. मग छेदामध्ये जे काय तुम्हाला शंभर दिसते त्यामध्ये दोन शून्य कॅन्सल करायचे आहेत. पहा हे दोन शून्य कॅन्सल होणार, वरचे सुद्धा मित्रांनो हे दोन शून्य कॅन्सल होणार. याचा अर्थ एकशे वीसचे दहा टक्के जर काढले तर ते किती आले मित्रांनो बारा आले. किती आले बारा. म्हणजेच मित्रांनो पहिल्या पहिल्यांदा किती वीस टक्के वाढ झाली म्हणजेच शंभरचे वीस टक्के झाले वीस. नंतर मित्रांनो एकशे वीस झाले, पहिल्यांदा वीस टक्के वाढ झाली म्हणजे शंभरवर वीस वाढले एकशे वीस झाले. परत दहा टक्के वाढ केली, पहा परत दहा टक्के. आता हाच प्रश्न मित्रांनो ग्रामसेवक दोन हजार पंधरामध्ये ग्रामसेवक भरती झाली, त्या भरतीमध्ये मित्रांनो परभणी जिल्ह्यामध्ये हा प्रश्न ह्याच कन्सेप्टवर आधारित विचारला होता. ठीक आहे, पहिल्यांदा वीस टक्के वाढ झाली म्हणजे किती झाले मित्रांनो शंभरचे एकशे वीस झाले. नंतर दहा टक्के वाढ झाली म्हणजे एकशे वीसचे दहा टक्के किती झाले मित्रांनो बारा झाले. एकशे वीसचे दहा टक्के किती झाले मित्रांनो बारा झाले. आता एकत्रित वाढ किती झाली मित्रांनो वीस आणि बारा किती होतात बत्तीस. वीस आणि बारा किती होतात बत्तीस. म्हणून मित्रांनो बत्तीस टक्के वाढ या ठिकाणी झालेली असेल. किती बत्तीस टक्के वाढ या ठिकाणी झालेली असेल. ऑप्शन किती मध्ये दिलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. लक्षात ठेवा मित्रांनो, गणित हा जो काही विषय गणित हा जो काही विषय हा मित्रांनो कन्सेप्टवर आधारित असलेला महत्त्वाचा विषय. त्यामुळे एक जरी गणित तुम्ही चांगल्या प्रकारे जर समजून जरी घेतलं तरी सुद्धा मित्रांनो ह्या कन्सेप्ट एकदा ही कन्सेप्ट क्लिअर झाली की या कन्सेप्टवर आधारित मित्रांनो तुम्ही हजारो गणित सोडू शकता. त्यामुळे तुमची कन्सेप्ट क्लिअर होणं हे गरजेचं असते. त्यामुळे प्रत्येक प्रश्नाच्या माध्यमातून मी तुमची कन्सेप्ट क्लिअर करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के याचा फायदा होईल याची गॅरंटी मी घेतो. पुढचा प्रश्न पाहता, दोन नंबरचा प्रश्न पहा काय म्हणतो आपल्याला. तीन वाजून चाळीस मिनिट झाले. पहा मित्रांनो तीन वाजून किती चाळीस मिनिट या ठिकाणी झालेले, तीन वाजून चाळीस मिनिट झालेले आणि तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील कोन किती अंशाचा असेल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे औरंगाबाद शहर पोलीस भरतीमध्ये. पहा पहिला ऑप्शन एकशे पस्तीस अंशाचा, एकशे तीस अंशाचा, एकशे वीस अंशाचा आणि नव्वद अंशाचा. तर पहा मित्रांनो कधी सुद्धा घड्याळामधले कोन काढत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे मित्रांनो हे पाठच करून ठेवा, तीस एच तीस एच तीस एच मायनस अकरा छेद दोन अकरा छेद दोन आणि एम म्हणजे काय मित्रांनो गुणाकारामध्ये एम म्हणजे मिनिट. हे जे काही सूत्र आहे मित्रांनो हे सूत्र तुम्ही पाठच करून ठेवा. पहा तीस एच मायनस अकरा छेद दोन गुणाकारामध्ये एम. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला किमती भरायच्या मित्रांनो, तीसला तीस जशाच तशी ठेवा, तीसला तीस जशाच तशी ठेवा. एक मिनिट, पहा मित्रांनो तुम्हाला तीसला तीस जशाच तसे ठेवायचे, तीसला तीस जशाच ठेवायचे. एच म्हणजे काय मित्रांनो, एच म्हणजे तास, एच म्हणजे काय तास. मग आपल्याला तास किती दिलेत मित्रांनो, तीन तास. गणितामध्ये आपल्याला काय तीन तास दिले म्हणून तीन लिहा. तीन लिहिल्याच्या नंतर मायनस चिन्ह जशाच तसे ठेवा. अकरा छेद दोन हे मित्रांनो आपल्याला दिलेले सूत्रामध्ये ते जशाच तसे ठेवा. आणि गुणाकारामध्ये काय करा, चाळीस मिनिटं दिलेले हे चाळीस मिनिट जशाच तसे लिहा. आता पहा या दोन आपण चाळीसला जर भाग जर दिला तर पहा बे एक बे आणि बे दोन्ही चार, हा शून्य जशाच तसा म्हणजे काय आलं मित्रांनो वीस आलं. मग काय करा, अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा दोन्ही काय मित्रांनो बावीस, अकरा दोन्ही बावीस म्हणजे दोनशे वीस आलं. मायनस चिन्ह जशाच तसे ठेवा आणि तीन गुणाकारामध्ये तीन जर केलं तर तीन त्रिक नऊ आणि हा शून्य जशाच तसा म्हणजे नव्वद, म्हणजेच मित्रांनो नव्वद मायनस एकशे बावीस म्हणजेच मित्रांनो एकशे एकशे वीस मधून सॉरी एकशे वीस मधून आपल्याला नव्वद मायनस करायचे, एकशे वीस मधून आपल्याला नव्वद मायनस करायचे. आता मायनस केल्याच्या नंतर पहा शून्यामधून शून्य गेला शून्य राहिला, या दोन मधून नऊ जात नाहीत म्हणजे इथला हातचा इथं घेतला, इथं झाले मित्रांनो बारा, बारा मधून या ठिकाणी बारा मधून नऊ गेला किती राहिला मित्रांनो तीन राहिला आणि या दोन मधला एक इथं हातचा घेतला होता म्हणून या दोनच्या ठिकाणी एक झाला म्हणजे या ठिकाणी एक झाला, म्हणजे एकशे तीस अंशाचा कोन या ठिकाणी एकशे तीस अंशाचा कोन या ठिकाणी होणार आहे. ऑप्शन किती मध्ये दिलेले, ऑप्शन क्रमांक मित्रांनो दोन मध्ये दिलेले म्हणून ऑप्शन क्रमांक दोन असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला समजलेला असेल. आता या प्रश्नामध्ये हे जे काही तुमचं आन्सर आहे हे जर एकशे ऐंशीच्या वरती जर गेलं, एकशे ऐंशीच्या वरती जर गेलं तर काय करायचं, हे जर तुमचं उत्तर एकशे ऐंशीच्या वरती जर गेलं तर मित्रांनो ते आपल्याला तीनशे साठ मधून आपल्याला मायनस करायचे. किती, तीनशे साठ मधून आपल्याला मायनस करायची. ही एवढी गोष्ट मात्र तुम्हाला ही लक्षात ठेवायची, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. पहा, ही एवढी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. पहा परत एकदा सांगतो, ज्यावेळेस तुम्हाला घड्याळातील कोन, तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील जो काही कोन असतो हा कोन एकशे ऐंशीच्या वरती जर आला, एकशे ऐंशीच्या वरती जर आला तर तो नेहमी तीनशे साठ मधून मायनस करायचा असतो. तीनशे साठ मधून का मायनस करायचा, का आपलं जे काही घड्याळ आहे वर्तुळ आकृती असतं, कसं असतं वर्तुळ आकृती, मग वर्तुळामध्ये किती अंशाचं असतं तर वर्तुळ तीनशे साठ अंशाचं असतं, म्हणून मित्रांनो आपल्याला तीनशे साठ मधून ते मायनस करावं लागणार आहे. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता घड्याळ हा जो काही टॉपिक आहे या टॉपिकवर तुम्हाला आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा यावर विचारले जातात. ठीक आहे, कधी कधी काय विचारतात, एका घड्याळामध्ये साडेचार वाजलेले आहेत तर ते घड्याळ आरशामधील प्रतिमा त्याची किती वाजलेली दिसतील, अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातील. ते सुद्धा प्रश्न मी तुम्हाला सांगणार, ते सुद्धा मित्रांनो पुढे येतील, ते तुम्हाला त्यावेळेस मी सांगेल. ज्यावेळेस तुम्हाला घड्याळामध्ये बाराच्या खालची वेळ, बाराच्या खालची वेळ तुम्हाला आरशातील प्रतिमा ज्यावेळेस तुम्हाला विचारली जाते त्यावेळेस ती नेहमी काय करायचं, अकरा साठ मधून तुम्हाला काय करायची ती मायनस करायची. आणि ज्यावेळेस बाराच्या वरचा जो काही टाइम दिला जातो, जसे की चौदा वाजले असतील, पंधरा वाजले असतील, असा टाइम दिला जातो त्यावेळेस मित्रांनो ते तेवीस छे तेवीस साठ मधून तुम्हाला ते मायनस करायचे, हे लक्षात ठेवायचे.
पहा, रेल्वेचं घड्याळ चोवीस तासाचं असतात, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे हे आधारित या कन्सेप्टवर आधारित परीक्षेमध्ये पोलीस भरतीला, ग्रामसेवक भरतीला ऑफलाईन ज्यावेळेस परीक्षा होते त्यावेळेस मित्रांनो शंभर टक्के परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जात होते. आणि आता आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षा ऑफलाईनच होणार आहेत मित्रांनो दोन हजार सोळा पासून दोन हजार सव्वीस पासून. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला ऑफलाईननुसार तयारी करणं गरजेचं नाही. तर मित्रांनो हा पोलीस भरतीसाठी महत्त्वाचा प्रश्न होता, औरंगाबाद शहर पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न. मित्रांनो नक्की तुम्हाला हा सुद्धा प्रश्न समजलेला असेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा आता पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तीन नंबरचा प्रश्न आपल्याला काय म्हणतो पहा, रामराव आणि शामराव यांनी एका व्यवसायामध्ये अनुक्रमे वीस हजार रुपये तीन महिन्यासाठी आणि तीस हजार रुपये तीन महिन्यासाठी गुंतवले, तर होणाऱ्या नफ्यातील गुणोत्तर काय? पहा Police bharti पुणेला विचारलेला प्रश्न आहे. याचं गुणोत्तर पहा, पहिलं ऑप्शन दिले दोन पाच, दोन नंबरचं ऑप्शन तीन तीन, तीन नंबरचं ऑप्शन आहे दोन तीन आणि चार नंबरचं ऑप्शन आहे चार दोन. तर पहा आता काय दिलं आपल्याला मित्रांनो, रामराव लिहून घेऊयात मित्रांनो आपण रामराव. रामराव आता रामरावनं किती गुंतवले अनुक्रमे, म्हणजेच पहिलं नाव कोणाचं आहे रामरावचं, म्हणजे पहिलं जे काय असणार आहे जे कंडिशन ते रामरावचं असणार आहे. म्हणजे रामरावनं काय केलं मित्रांनो, वीस हजार रुपये गुंतवले. किती? वीस हजार रुपये या ठिकाणी रामरावने गुंतवले आणि किती महिन्यासाठी गुंतवले? तीन महिन्यासाठी, म्हणून याला गुणाकारामध्ये तीन लिहा. आता याचा आपल्याला गुणोत्तर काढायचं म्हणून इथं गुणोत्तराचे चिन्ह द्या. ठीक आहे, आता पुढे काय मित्रांनो, शामराव. कोण आहे? शामराव. शामराव पुढे कोण आहे मित्रांनो? हा शामराव आहे. आता शामरावनं काय केलं तर शामरावने तीस हजार रुपये गुंतवले. किती गुंतवले शामरावने? तीस हजार रुपये या ठिकाणी गुंतवलेले आहेत. आता शामरावने हे जे काय तीस हजार रुपये गुंतवले हे सुद्धा तीन महिन्यासाठीच गुंतवलेले आहेत. किती? तीन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी गुंतवले. मग सर्वप्रथम काय करा मित्रांनो, याचा गुणाकार करा. म्हणजे दोन गुणाकारामध्ये तीन जर केले तर किती येणार? बेत्रिक सहा. किती येणार मित्रांनो? सहा. म्हणजे किती झाले? साठ हजार झाले. हे झाले साठ हजार. त्याच्यानंतर याचा गुणाकार जर केला तीन त्रिक नऊ, तीन त्रिक काय झालं मित्रांनो? नऊ झाला, म्हणजे किती झाला? नव्वद हजार. आता मित्रांनो तुम्हाला गुणोत्तर हे जे काही गुणोत्तर तुम्हाला दिलेले अशा स्वरूपामध्ये म्हणजे साठ हजार जसे नव्वद हजार, तर याला तुम्ही कशा स्वरूपामध्ये लिहू शकता? तर याला साठ हजार, साठ हजार आणि छेदामध्ये नव्वद हजार, छेदामध्ये काय करू शकता तुम्ही? नव्वद हजार लिहू शकता. आता ज्यावेळेस अंशामध्ये आणि छेदामध्ये समान शून्य असतात त्यावेळेस ते संपूर्ण काटायचे असतात. आता मित्रांनो नव्वद वरले या ठिकाणी एवढे शून्य कट होऊन जातील. किती? एक दोन तीन चार, वरती सुद्धा चारचे म्हणून हे सुद्धा कट होऊन जातील. म्हणजे म्हणजे मित्रांनो वरती किती आलं? सहा आणि नऊ आलं. म्हणजेच मित्रांनो रामरावचा हिस्सा आहे सहा आणि शामरावचा हिस्सा आहे नऊ. परंतु सहा आणि तीन या संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जातो का? तर पहा तर मित्रांनो याला तीन न भाग जातो, तीन न भाग जातो म्हणजे त्याचा अर्थ तीन दोन्ही सहा आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे या दोघांचा जो काही गुणोत्तर असणार याचा कोणत्या संख्येने भाग जाणार नाही, म्हणून या दोघांचं जे काही गुणोत्तर असणार आहे ते किती दोन आस तीन असणार आहे, दोन आस तीन या ठिकाणी या दोघांचं गुणोत्तर असणार आहे. म्हणजे शामराव रामराव आणि शामराव यांचा नफ्यातील जो काही वाटा असणार आहे तो दोन असणार आहे रामरावचा आणि शामरावचा असणार आहे तीन, म्हणून दोन आस तीन ऑप्शन किती मध्ये दिलेले, ऑप्शन क्रमांक तीन मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. मित्रांनो हे संपूर्ण प्रश्न पोलीस भरतीसाठी आणि इतर सरळ सेवा भरतीसाठी खूप आणि खूप इम्पॉर्टंट आहेत. यामध्ये तुम्हाला बेसिक पासून कशा स्वरूपामध्ये हे गणित सोडवायचे हे मी तुम्हाला सांगत आहे. कुठल्याही प्रकारे सूत्र न वापरता डायरेक्ट याचं आन्सर कसं काढायचे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. चार नंबरचा प्रश्न काय म्हणतो पहा, दोन व्यक्ती अनुक्रमे बारा किलोमीटर हॉर्स वेगाने व पंधरा किलोमीटर हॉर्स वेगाने एकाच दिशेने जातात तर किती तासानंतर त्या व्यक्ती एकमेकापासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असतील? मुंबई शहर पोलीस भरती या प्रश्न परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता. पहिला ऑप्शन आहे पंधरा, दोन नंबरचा ऑप्शन आहे बारा, त्याच्यानंतर पहा तीन नंबरचा ऑप्शन आहे अकरा आणि चार नंबरचा ऑप्शन आहे दहा. तर पहा हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा. हा जो काय प्रश्न मित्रांनो हा काळकाम वेगवर आधारित, कशा काळकाम वेग, वेग जो काय मित्रांनो काळकाम वेग यावर आधारित हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा? सर्वप्रथम पहा मित्रांनो तुम्हाला दोन गोष्टी माहित पाहिजे. आता एकाच दिशेने जात आहेत याचा अर्थ मित्रांनो हे दोन्ही सुद्धा कसे आहेत, एकाच दिशेने जात आहेत, एकाच दिशेने जात आहेत. पहा ज्यावेळेस ट्रेन असो, बस असो, व्यक्ती असो किंवा कुठलीही एखादी धावणारी वस्तू असो, ज्यावेळेस एकाच दिशेने जाते त्यावेळेस काय करायचं, वेगामधला नेहमी फरक घ्यायचा. वेगामधला काय घ्यायचा फरक, वेगामधला फरक, वेगामधील वेगामधील काय करायचं मित्रांनो, वेगामधील आपल्याला घ्यायचा आहे फरक. लक्षात ठेवा, मी महत्वाचा मुद्दे सांगतो तुम्हाला, कन्सेप्टवर मी जास्तीत जास्त फोकस मारतो कारण की मित्रांनो हा विषय तुम्हाला कन्सेप्टचा विषय. आणि ज्यावेळेस ट्रेन, एक ट्रेन मित्रांनो एकमेकाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे एक ट्रेन या दिशेने चालली आहे आणि दुसरी ट्रेन या दिशेने चालली आहे, व्यक्ती असो ट्रेन असो किंवा कोणती एखादी धावणारी वस्तू असो, ज्यावेळेस एकमेकाच्या विरुद्ध दिशेने जातात त्यावेळेस वेगाची नेहमी काय करायची मित्रांनो, बेरीज करायची वेगाची. ही कन्सेप्ट मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवा, ही ही कन्सेप्ट मी तुम्हाला सांगते, वेगाची नेहमी काय करायची मित्रांनो, बेरीज या ठिकाणी करायची. मग पहा वरच्या जे काही गणित आपल्याला दिले यामध्ये कंडिशन काय दिले, एकाच दिशेने जाते, म्हणजे वरचं जे काय आपलं कंडिशन असणार हे पहिलं कंडिशन, हे पहिलं कंडिशन या गणिताला लागू होतं. ठीक आहे, म्हणून या कंडिशनवर आधारित आपल्याला आता हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. तर कसा तर आपण आता या ठिकाणी पाहूयात. पहा हे दिलेले जे काही मी लिहिलेले रब हे या ठिकाणी रब करून घेतो एकदा, मग तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. ठीक आहे, I hope मित्रांनो हे जे काही मी बेसिक कन्सेप्ट दोन सांगितले ह्या कन्सेप्ट तुम्हाला समजले असतील. ह्या कन्सेप्ट खूप महत्वाचे आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. माझ्या तरी मध्ये तुम्ही सर्व सर्वात जास्त कन्सेप्टवर फोकस जर मारला तर मित्रांनो तुमची प्रॅक्टिस खूप छान होणार आहे आणि परीक्षेमध्ये तुम्ही कन्फ्यूज होणार नाहीत. महत्वाची गोष्ट, परीक्षेमध्ये तुम्ही कन्फ्यूज होणार नाहीत आणि शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कसंही गणित जर आलं तर ह्या कन्सेप्टवर आधारित तुम्ही सॉल्व्ह करू शकता.
पहा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं मित्रांनो, हे जे काही तुम्हाला अंतर दिलेले अंतर दिलेले अंतर किती आहे मित्रांनो, पंचेचाळीस किलोमीटर आहे. मग पंचेचाळीस किलोमीटर सर्वप्रथम लिहून घ्या. हे पंचेचाळीस किलोमीटर लिहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, वेगामधला फरक घ्यायचा आहे. म्हणजेच वेगामधला फरक घ्यायचा म्हणजे काय मित्रांनो, बारा मधून पंधरा गेला किंवा पंधरा मधून मोठ्या वेगामधून छोटा वेग काढायचा. पंधरा मधून बारा गेला, पंधरा मधून बारा गेला किती राहिला मित्रांनो, तीन राहिला. I hope मित्रांनो हे तीन कसे आले तुम्हाला समजले असतील. पहा, हे परत एकदा सांगतो, हे तीन का आले तर वेग किती आहे मित्रांनो, जास्त वेग आहे पंधरा किलोमीटरचा आणि दुसरा जो काही वेग आहे मित्रांनो हा बारा किलोमीटरचा. या वेगामधला आपण काय घेतला, फरक घेतला. आता फरक काय घेतला तर गाड्या दोन्ही सुद्धा गाड्या एकाच दिशेने जात आहेत. गाडी असेल, व्यक्ती असेल, काही सुद्धा असेल, वेग करणारी कोणती वस्तू हा लक्षात ठेवा. हे एकाच दिशेने जातात म्हणून वेगामधला नेहमी फरक घेतलेला आहे. ठीक आहे, ज्यावेळेस एकमेकाच्या विरुद्ध दिशेने जातात त्यावेळेस तुम्हाला त्याची बेरीज करायची वेगाची. ठीक आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी तीन घेतला. तर I hope हा तीन कसा आला हे समजलं असेल. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा तीन कसा आला न समजल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला शिकून पहा, गणित तुम्हाला शिकवल्याच्या नंतर समजलं जर असेल तरच शिकवण्यामध्ये काहीतरी मित्रांनो तर ते, अन्यथा काही नाही. त्यामुळे बेसिक आणि कुठे विद्यार्थी कन्फ्युज होऊ शकतात त्यामुळे त्या गोष्टीवर मी फोकस मारण्याचा प्रयत्न करतो. मग या तीन मित्रांनो डायरेक्ट आपण काय करूयात, या पंचेचाळीसला भागूयात. पंचेचाळीसला भागल्याच्या नंतर पहा तीन एक तीन, इथं तीन एक तीन येणार आणि इथे एक राहणार म्हणजे झाला पंधरा. तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, तीन पाचशे किती मित्रांनो पंधरा. म्हणजेच याचा अर्थ याचा अर्थ ते दोघं पंधरा तासाच्या नंतर एकमेकाला भेटतील. ऑप्शन किती मध्ये दिलेले, योगायोग मित्रांनो ऑप्शन सुद्धा एकच आहे म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता मित्रांनो हा जो काही प्रश्न होता कन्सेप्टवरच आधारित होता. मग यामध्ये व्यक्ती असेल, ट्रेन असेल, बस असेल, चोर असेल किंवा या ठिकाणी पोलीस असेल. ठीक आहे, आता चोर आणि पोलीस मित्रांनो हे सुद्धा एकाच दिशेने जात आहेत, कारण की असं होऊ शकतं का मला सांगा, पोलीस पहा या ठिकाणी असं सुद्धा येऊ शकतात की एक चोर ताशी बारा किलोमीटर वेगाने जातो आणि पोलीसला अर्ध्या एक तासाच्या नंतर माहिती समजते आणि तो पंधरा किलोमीटर वेगाने जातो. तर ह्याच कन्सेप्टवर आधारित सुद्धा हे सुद्धा प्रश्न असतात हे. त्यामुळे मित्रांनो हे खूप महत्वाचं आहे, त्याच्यामुळे मी बेसिकवर जास्तीत जास्त फोकस तुमच्या मारत आहे आणि कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल आणि आगामी काळामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमच्या अंगावर शंभर टक्के वर्दी या ठिकाणी येईल, ही मित्रांनो तुम्हाला मी गॅरंटी देतो. अशा स्वरूपामध्ये जर तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ते जर प्रश्न जर सोडवले तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. पाच नंबरचा प्रश्न पहा मित्रांनो, ही सिरीज आपली कंटिन्यू असणार आहे, त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती किंवा इतर सरळ सेवा भरती मित्रांनो आता परीक्षा ऑफलाईनच होणार आहे दोन हजार सव्वीस पासून, कारण की तुम्हाला सुद्धा माहिती आहे महाराष्ट्र शासनाने एक लाख पद भरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि एक लाख पद भरतीसाठी जो काही कृती आराखडा आहे म्हणजे आकृतीबद्ध आहे हा दीडशे दिवसामध्ये कंप्लीट करायचा म्हणजे पाच महिन्यामध्ये, म्हणजे पाच महिन्यामध्ये म्हणजेच मित्रांनो आता आहे जुलै महिना, जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पूर्ण होईल, म्हणजे दोन हजार सव्वीस लागेल आणि ही भरती प्रक्रिया दोन हजार सव्वीस मध्ये होईल आणि ही भरती प्रक्रिया ऑफलाईनच होण्याचे चान्सेस मित्रांनो शंभर टक्के आहेत.
ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो आता तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन तयारी करणं गरजेचं असणार आहे. सध्या तरी मित्रांनो ज्या विद्यार्थ्याचे पेपर बाकी त्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईननुसार तयारी करा. माझ्या तरी मते मित्रांनो ऑफलाईनच छान आहे, कारण की ऑनलाईनमध्ये काय आहे ते ऑनलाईनचं मित्रांनो नॉर्मलायझेशनमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी नुकसान होत आहे. ठीक आहे, तर पहा मित्रांनो आता हा प्रश्न आपण सॉल्व्ह करणार आहोत. हा प्रश्न विचारला मित्रांनो नागपूर राज्य राखीव पोलीस दलासाठी हा प्रश्न विचारलेला पाच नंबरचा प्रश्न आहे. पहा, एका कार्यालयामध्ये चाळीस कर्मचाऱ्यापैकी दहा कर्मचाऱ्याची सरासरी वय आहे मित्रांनो तीस वर्षे, वीस कर्मचाऱ्याची सरासरी वय आहे मित्रांनो चाळीस वर्षे व उरलेल्या कर्मचाऱ्याची सरासरी वय आहे अठ्ठावन्न वर्षे. तर कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्याची सरासरी वय किती? आता मित्रांनो ज्यावेळेस तुम्हाला सरासरी वय दिलेले असतं त्यावेळेस काय करायचं, जे काही कर्मचारी असतात किंवा जे काही एकूण संख्या असते एकूण संख्येला म्हणजे पहा मित्रांनो दहा कर्मचारी त्याची सरासरी आहे तीस, म्हणजेच या दहा जर आपण तीसला जर गुणलं तर आपल्याला एकूण सर्वांचे जे काही वय आहे ते आपल्याला मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो एकूण आपले कर्मचारी आहेत चाळीस. एकूण कर्मचारी किती आहेत मित्रांनो, एकूण कर्मचारी एकूण कर्मचारी आपल्याला किती दिले मित्रांनो चाळीस दिलेले. आता या चाळीस पैकी दहा, चाळीस पैकी दहा म्हणजे पहा मित्रांनो हे कळालं पाहिजे तुम्हाला, चाळीस पैकी दहा गेले म्हणजे किती राहिले मित्रांनो, चाळीस पैकी दहा गेले म्हणजे किती तीस राहिले. म्हणजे पहिल्या दहा कर्मचाऱ्याचं सरासरी वजन आहे तीस, म्हणजे या दहा कर्मचाऱ्याचे एकूण वजन जर काढायचं असेल तर या सरासरीने याला गुणून घ्यायचं. म्हणजे या दहा कर्मचाऱ्याचे एकूण वजन किती आहे, एकूण वजन आहे मित्रांनो तीस दहा तीनशे. यांचा आहे पहिल्या दहाचं किती आहे तीस दहा तीनशे आलं. नंतर आता पहा चाळीस मधून दहा गेले, चाळीस मधून दहा गेल्याच्या नंतर किती राहिले तीस राहिले. मग तीस मधून परत पुढे काय म्हणते पहा वीस कर्मचाऱ्याची सरासरी वय आहे चाळीस, वीस कर्मचाऱ्याची सरासरी वय आहे चाळीस, म्हणजेच या वीस कर्मचाऱ्याची सरासरी वय किती आहे मित्रांनो चाळीस. सरासरी वयाला जर आपण त्यांनी जर गुणलं म्हणजे एकूण व्यक्तीने जर गुणलं तर आपल्याला एकूण वय निघणार आहे. म्हणजे वीस गुणाकारामध्ये जर चाळीस जर केलं तर वीस चोक ऐंशी, वीस चोक ऐंशी आणि हा शून्य म्हणजे आठशे येणार. म्हणजेच मित्रांनो यांचं यांचं जे काही एकूण वय असणार आहे ते आहे आठशे, ते आहे मित्रांनो आठशे. आता पहा चाळीस पैकी दहा गेले वीस गेले म्हणजे दहा आणि वीस किती झाले तीस, म्हणजे चाळीस पैकी तीस गेले, पहा चाळीस पैकी तीस गेले, दहा आणि वीस किती झाले तीस, म्हणजे जे चाळीस पैकी तीस गेले, चाळीस पैकी तीस गेले तर राहिले किती मित्रांनो चाळीस पैकी तीस गेले परत राहिले दहा, म्हणजे उर्वरित जे काय असणार ते किती आहे दहा. मग या उर्वरित जणाचं म्हणजे त्या दहा जणांचं सरासरी वय किती दिले त्यांनी अठ्ठावन्न, म्हणजे त्या ठिकाणी आपण अठ्ठावन्नला गुणून घेऊयात. ठीक आहे, अठ्ठावन्नला गुणल्याच्या नंतर काय येणार मित्रांनो, अठ्ठावन्नला गुणल्याच्या नंतर येणार मित्रांनो पाचशे ऐंशी. किती येणार पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी आलं. आता मित्रांनो एकूण वय किती झालं त्यांचं सर्वांचं तीनशे आठशे आणि पाचशे किती झालं पहा, तीनशे आणि आठशे किती होतात मित्रांनो तीन तीनशे आणि आठशे झाले या ठिकाणी अकराशे, अकराशे पाचशे झाले सोळाशे, सोळाशे ऐंशी झालं. किती झालं मित्रांनो सोळाशे ऐंशी. आता सोळाशे ऐंशी या ठिकाणी झालेले एकूण वय झालं.
एकूण वय त्यांचं सरासरी एकूण त्यांचं वय झालं सोळाशे. आता काय म्हणते मग सर्वांच्या वयाची सरासरी किती, म्हणजे सर्वजण किती आहेत मित्रांनो चाळीस आहेत, मग चाळीसचे एकूण वय किती आहे सोळाशे ऐंशी झाले. एकूण सर्वांच्या वयाची बेरीज किती झाली सोळाशे ऐंशी. मग याला काय करायचं आपण चार चाळीसने भाग देऊयात, म्हणजेच मित्रांनो हा शून्य कटला, हा शून्य कटला. कधी सुद्धा भागाकार करत असताना छेदामध्ये जेवढे शून्य आहेत तेवढे अंशामध्ये सुद्धा शून्य कॅन्सल करावं लागतात. जसं की छेदामध्ये इथे या ठिकाणी एकच आहे, वरती सुद्धा एकच आहे, म्हणून एक एक कॅन्सल केला. जर छेदामध्ये एक असता आणि अंशामध्ये दोन असते तर आपण एकच कॅन्सल करावं लागला असता, म्हणजे वरची जेवढी कॅन्सल होती तेवढी खालची कॅन्सल होणार, जास्ती कॅन्सल करायचे नाही. मग काय करूयात आपण चार न भाग देऊयात. आता चार एक चार, चार चोक सोळा, चार चोक सोळा, चार चोक सोळा आणि हे आठ राहिला, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ किती आलं मित्रांनो आपला आन्सर आलं बेचाळीस. म्हणजेच या सर्वांच्या वयाची जी काही सरासरी असणार आहे ती असणार आहे मित्रांनो या ठिकाणी बेचाळीस. सर्वांच्या वयाची सरासरी किती असणार मित्रांनो बेचाळीस. ऑप्शन मध्ये बेचाळीस कुठेही दिसत नाही, म्हणजे कदाचित एक ऑप्शन चुकीचा असू शकतो किंवा मित्रांनो आपण जे काही गणित सोडवलं या गणितामध्ये काहीतरी चुकी असू शकते. ठीक आहे, परत एकदा आपण चेक करूयात. पहा एकूण चाळीस कर्मचारी आहेत, चाळीस कर्मचाऱ्यापैकी दहा कर्मचाऱ्याची सरासरी वय आहे तीस, म्हणजे तीस दहा तीनशे. त्याच्यानंतर वीस कर्मचाऱ्याची सरासरी वय चाळीस, म्हणजेच हे दोन शून्य जसं तसं टाकले चार दोन आठ आठशे बरोबर आहे. त्याच्यानंतर अठ्ठावन्न आहे म्हणजेच हे झालं पाचशे ऐंशी. सर्वांची बेरीज जर केली तर इथं आले आठ, पाच आणि तीन झाले मित्रांनो, पाच आणि या ठिकाणी तीन झाले आठ, आठ आणि आठ सोळा, हे सुद्धा बरोबर आहे. मग आपण एकूण कर्मचारी किती आहे चाळीस आणि आपल्याला विचारले सर्वांचे एकूण वय किती, मग चाळीसनं जर भाग जर दिला तर चार एक चार, चार चोक सोळा आला, चारचा भागाकार गेला, नंतर राहिला आठ, मग चार एक चार, चार दोन आठ म्हणजे बेचाळीसच मित्रांनो याचा आन्सर येणार आहे. परंतु ऑप्शन मध्ये दिलेलं आहे कदाचित मित्रांनो टायपिंग मध्ये हे पहा चाळीस चाळीस दोन वेळ झालं, त्याच्यामुळे मित्रांनो या ठिकाणी कदाचित या चाळीस एक पैकी या ठिकाणी बेचाळीस असलं पाहिजे होतं. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे या चाळीस पैकी एक कुठंतरी बेचाळीस करा, म्हणजे याचं उत्तर असणार मित्रांनो बेचाळीस. किती उत्तर असणार आहे बेचाळीस. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आपण बेचाळीस वर्ष टाकलं म्हणून ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. I hope मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. संपूर्ण प्रश्न मित्रांनो कन्सेप्टवर, मित्रांनो जरी व्हिडिओ मोठा होत असला तरी सुद्धा या कन्सेप्टवर आधारित जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर सराव जर केला तर मित्रांनो माझं तरी म्हणणं आहे गणित या विषयामध्ये एक जरी प्रश्न तुम्ही चांगल्या प्रकारे जर समजून जरी घेतला तरी सुद्धा मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के त्या कन्सेप्टवर आधारित दहा सुद्धा प्रश्न तुम्ही सोडवू शकता. तर मित्रांनो आपण हा संपूर्ण जो काही व्हिडिओ पाहिलेला हा Yuvraj Academy twenty four या चॅनलवरून पाहिलेला आहे. तर मित्रांनो नक्की हे संपूर्ण कन्सेप्ट तुम्हाला आवडले असतील आणि जर मित्रांनो तुम्हाला मला काही सजेशन द्यायचं असेल तर नक्की मला सजेस्ट करू शकता आपला एक सहकारी मित्र म्हणून. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. नक्की मित्रांनो तुमच्या कमेंटची मी अपेक्षा ठेवतो आणि मला एक तुम्ही कमेंट करा की तुम्हाला नेमका व्हिडिओ कसा वाटतो किंवा यामध्ये कुठल्या सुधारणा हव्या आहेत किंवा कुठलं गणित तुम्हाला समजलं नाही किंवा कुठल्या गणितामध्ये तुम्हाला डाऊट वाटतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. पाहत राहा मित्रांनो आपलं Yuvraj Academy twenty four YouTube channel. तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी शंभर टक्के मित्रांनो आपल्या चॅनलचा हात.